राजमाता जिजाऊ नागरी सहकारी पतसंस्थेत श्रीरामपूर पुसद इथे गुणवंतांचा सत्कार पुसद प्रतिनिधी राजमाता जिजाऊ नागरी सहकारी पतसंस्था श्रीरामपूरच्या वतीने गुणवंतांचा सत्कार करण्यात आला माणुसकीच्या भिंताचे अध्यक्ष गजाननराव जाधव यांना नुकतेच कृषीरत्न पुरस्कार प्राप्त झाला व त्यांचा सत्कार ॲडव्होकेट रमेश पाटील यांच्या हस्ते शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला तसेच गुरुदेव सेवा मंडळ श्रीरामपूरचे अध्यक्ष व सदैव राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार घरापर्यंत पोहोचवणारे मातोश्री जिल्ह्यावर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक गणेश धर्माडे व त्यांच्या पत्नीचा सत्कार पतसंस्थेचे व्यवस्थापक प्रशांत वानखळे यांच्या हस्ते शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला मौजे पारवा बुद्रुक येथील अत्यंत गरीब घराण्यातील राजू चव्हाण यांचा मुला व मुलींना एकाच वेळेस पारेषण विद्युत कंपनी विद्युत सहाय्यक या पदावर नियुक्ती मिळाल्यामुळे पतसंस्थेचे संचालिका स्मिता धर्माळे यांच्या हस्ते हर्षल राजू चव्हाण हिचा सत्कार करण्यात आला त्याचबरोबर अमित चव्हाण यांचा सत्कार गुरुदेव स्वामीचे अध्यक्ष गणेशरावजी धर्माळे यांच्या हस्ते करण्यात आला दोन्ही विजेत्या मुला मुलींच्या आई वडिलांचा सत्कार पतसंस्थेचे मुख्य मार्गदर्शक प्राचार्य महादेव गावंडे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी माणुसकीच्या भिंतचे अनंता चतुर पंजाब ढेकळे मधुकर चव्हाण शरयू वाकुळे गौरी जाधव प्रियंका बेले वैष्णवी जाधव उपस्थित होते उपस्थित सर्व सत्कार मूर्तीचे व उपस्थितांचे आभार आशा ठाकरे यांनी मानले तर सूत्रसंचालन प्रियंका बेले यांनी केले